नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कमेंट पडलेली होती की आपण जी शेवटची फवारणी घेतली ना, दारकम म्हणजे पॅक्लोबुटाझोल आणि कोरेनिटिप्लोल हे आणि निंबोळी अर्क अशी तीन मिक्स जी फवारणी घेतलेली होती, त्या फवारणीमध्ये आपण एक फवारणी करत असतानाच एक व्हिडिओ टाकलेला होता. त्याच्यामध्ये आपण झाडाचा आपला जो काय फुटवा झालेला तो फुटवा दाखवला होता. त्यात एक जणाची कमेंट पडली होती की तुमच्या प्लॉटची वाढ चांगली आहे, फुटवा चांगला आहे, पण फुलकळी त्याला दिसत नाही. तर ॲक्च्युअलमध्ये त्या संदर्भातच आज मी माहिती देणार आहे की नेमका प्रॉब्लेम काय झालेला असतो आणि काय होऊ शकतो. परिस्थिती काय झाली मित्रांनो की गेली वीस पंचवीस दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता. म्हणजे आपण जी मागची फवारणी झाली ना, एक चार पाच दिवस झाले आपली, त्या पाच दिवसाच्या अगोदर एक वीस पंचवीस दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता. जास्त पाऊस असल्यामुळं, सूर्यदर्शन कसलंच न झाल्यामुळं, जमिनीमध्ये पूर्णतः भरपूर ओलावा असल्यामुळं आणि झाडं कंटिन्यू म्हणजे थुई थुई पाऊस सारखा चालूच होता. त्याच्यामुळं जी काय फ्लावर फुलधारणा झाली त्या फुलधारणेमध्ये पावसाचं पाणी जाऊन आणि जी जमिनीतले अतिरिक्त ओले त्याच्यामुळं फुलं सडण्याचं प्रमाण बरंचसं झालं. आणि हाच प्रॉब्लेम बऱ्याच जणांच्या ठिकाणी झालेला आहे. फुलं गळं होणं किंवा फुलसड होणं असे प्रकार झाले. मग त्याच्यामुळं आपण जी रिपीट फवारणीमध्ये पॅक्लोबुटाझोल डबल घेतलं होतं, सुरुवातीच्या एका फवारणीमध्ये आपलं दुसरी फवारणी जी झाली त्यात पण आपण तेवीस टक्क्याचं पॅक्लोबुटाझोल वापरलं होतं आणि मागची जी फवारणी झाली पाच दिवसापूर्वी त्यामध्ये आपण चाळीस टक्क्याचं पॅक्लोबुटाझोल वापरलं होतं. तर ते फवारणी केल्यानंतर आणि फवारणी करण्याच्या अगोदर जे काय आपल्याला डिफरन्स त्याच्यामध्ये दिसले ना ते तुमच्या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. हे जे व्हिडिओ तुम्ही पाहताय तो आपण फवारणी करताना घेतलेला होता, त्यावेळेस तुम्ही पाहू शकता फुटवा चांगला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तेच झाड आहे, तेच जागा आहे, तुरीच्या बाजूला झाड दिसतंय, त्याच ठिकाणी आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे. फुटवा बघू शकता, भरपूर प्रमाणात त्याला फुटवा झालेला होता, पण फुलकळी जर नॉर्मल प्रमाणात ड्रॉप झालेली होती, कारण ॲक्सिस पाण्याचं आणि ॲक्सिस नायट्रोजनचं प्रमाण वाढल्यामुळं आणि जास्त ओलसरपणा राहिल्यामुळं कळी आपली जळून गेली. आता पॅक्लोबुटाझोल मारून आपण पाच दिवस पूर्ण झाले आहेत, तर आजची स्टेज मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच जागेवर आपण उभा आहेत आणि तेच झाड आपण घेतोय. तुम्ही असं म्हणताल की स्पेसिफिक जर फक्त जवळचे जे फुटव्याचे झाड आहेत तेच झाड मी दाखवतोय तुम्हाला, प्लॉटच्या आतमध्ये पण मी काही झाडं दाखवून तुमच्या त्यामध्ये गोष्टी लक्षात येत्या. आणि महत्त्वाचं, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक आपल्याला काही कमेंट पडलं होतं की आळी तुमच्या प्लॉटमध्ये जरा थोडंसं आळीचं प्रमाण दिसते. मित्रांनो, पंचवीस दिवस जर कंटिन्यू पाऊस असेल तर तुम्ही काय औषध मारणार काय करणार, त्यावेळेस आळीचा प्रमाण थोडाफार वाढत असतो. आपल्या बाजूचं जे शेतकरी हे ह्यांनी आळी नाशकाच्या कुठलीच फवारणी केलेली नव्हती. आपल्या वरच्या बाजूने एक पाठीमागं ते आपली जी मोटरसायकल दिसते त्याच्या पलीकडून एक शेत आहे, त्यांनी पण तशीच पद्धत केली, ती फवारणी केली नाही. आणि आपला जो प्लॉट आहे पलीकडची बाजू त्या ह्या ठिकाण पलीकडं त्यांनी पण औषधाची कसलीच फवारणी त्यांची एकही झाली न झाल्यामुळं आळीचा अटॅक भरपूर प्रमाणामध्ये आपल्या प्लॉटवर वाढला होता. आळी पानं मित्रांनो खात असते, पण आपल्याला फूल आणि शेंग ही सिक्युअर करणं गरजेचं असतं. त्या हिशोबानं आपण आता मागची जी फवारणी आपली झालेली त्या फवारणीसोबत शेजारच्या लोकांची पण फवारणी झालेली आहे. आपल्या प्लॉटमध्ये आणि शेजारच्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता इथं कसा फरक दिसतंय. आता हे बाग मागची बाजू आहे ते आपला प्लॉट आहे, त्यामध्ये बघा किती काळाकुटपणा दिसतंय. आणि ही जी बाजू आहे ती शेजारच्याचा प्लॉट आहे, बघा पिवळसर पिवळसरपणा दिसतोय आणि शेंडा त्याचा कंटिन्यू चालू आहे. आपला शेंडा पूर्णतः थांबलेला आहे. आणि तर नेमकं कशा पद्धतीनं काम झालंय हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण त्याच ठिकाणी आहोत. हे तुरीचं झाड पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण हे झाड आलेलं होतं. ॲक्च्युअल लाईव्ह लोकेशन जे ऑन the स्पॉटचं लोकेशन आहे त्यानुसारच आपण व्हिडिओ घेत आहोत. तर बघू शकता दोन्ही प्लॉटमध्ये डिफरंट पिवळसरपणा, त्याच्यावर जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट शेंडा त्याचा चालूच आहे, शेंडा त्याचा स्टॉप झालेला नाही अजून. आणि हे आपली सहाशे बारा व्हरायटी आहे, ह्याच्यामध्ये बघू शकता शेंडा जागेवर स्टॉप झालेला आहे आणि पूर्णतः काम पिकानं खालच्या दिशेनं करायला चालू केलेलं आहे. तर आपली ज्यावेळेस फवारणी चालू होती ना, ते फवारणी चालू असताना ज्यावेळेस रोटेशन मारतो ना आपण टर्न, आता कारण हे रान आहे नाही तर संपतंय, ह्या ठिकाणी आपण पंप फिरवताना हे शेजारच्या थोडंसं झाडावर पडलेलं होतं. हे बघा एवढीच बाजू तुम्हाला थोडीशी काळी दिसते, बाकी पलीकडली झाडं बघायला गेलो तर पिवळी पिवळी दिसायला चालू होते. अशी पद्धत आहे ह्या इथपर्यंत आहे. तुम्हाला लोकेशन पण लक्षात येत असेल, त्या ठिकाणपर्यंत हे काळं पडण्याचं प्रमाण झालेलं आहे. काळं पडण्याचं म्हणजे त्याचा बेनिफिट आपल्याला असा होतो की जर पिकामध्ये रफनेसपणा थोडासा आला आणि काळं जर पीक राहिलं तर आळीचा पिकावर कुठल्याही पद्धतीचा अटॅक होत नसतो. बघा बघा ह्या इथपर्यंत आपल्याला काळसरपणा दिसतोय, तिथून पुढं पिवळसरपणा दिसायला चालू झाला. या पद्धतीने आहे. पॅक्लोबिटॉझलचे रिझल्ट मित्रांनो खूप सुंदर आहेत, तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरा, कारण नावानं घेत बघायला गेला तर त्यामध्ये फसवणूक होण्याचे आणि पैसे जास्त जाण्याचे प्रमाण जास्त आहेत. कारण जेनरिक औषधं स्वस्त मिळतात, ब्रँडेड औषधं महाग मिळतात. ॲडव्हर्टाइजमेंटचे, जाहिरातीचे, काय कामगाराच्या पगारीचे एक्स्ट्रा कामगार लावतात ना, कारण एम एन सी ग्रुप बघा तुम्ही, ज्या ठिकाणी एक माणसाची गरज आहे तिथं दहा माणसं ते मार्केटिंगला लावतात आणि त्यांच्या पगारीचे पैसे आपल्याच खिशातून काढतात, अशी पद्धत आहे. त्यामुळे जेनरिक औषधं जेवढे तुम्ही वापरताल कुठल्याही कंपनीचे घ्या, रिझल्ट त्याचे चांगले मिळतात. जे झाड होतं ते झाड तुम्हाला मी दाखवतोय. ॲक्च्युअलमध्ये बघा ह्या ह्याच ठिकाणी असाच आपण व्हिडिओ घेतलेला होता मागचा, इथनं हे झाड बरोबर. तर आता हे झाड तुम्ही पाहू शकता, सिंगल झाड आहे, ह्याला बुडापासून फुटू आहे. आता ज्या ठिकाणी त्याचं हे दिसतंय आपल्याला, म्हणजे मुळका दिसतंय खालती, त्या ठिकाणी बघा तुम्ही फुलकळी बाहेर पडायला दिसते तुम्हाला. अशीच परिस्थिती वरच्या दिशेनं सुद्धा बघा, इथं फुलकळी बाहेर टाकते, इथं फुलकळी बाहेर टाकते, इथं फुलकळी बाहेर टाकते. फुलकळी ती वाढ दाबल्यामुळे आपल्याला फुलकळीचा त्याला बेनिफिट झालेला आहे, त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता बरेच जण म्हणतील की वरती शेंगा लागलेल्या आहेत. आता मित्रांनो ह्या शेंगा वर लागल्या कशा, तर ज्यावेळेस पाऊस जास्त चालू होता ना, खाली ओलसरपणा राहिल्यामुळं आणि झाड आतमधनं ओलं जास्त राहतं, वरती एवढं ओलं राहत नाही वरच्या दिशेनं. तर आता शेंड्या शेंड्यातल्या फुलांना काही कुठला प्रॉब्लेम आला नाही, त्याच्यामुळे ह्या ठिकाणची फुलगळी आपली झालेली नाही आणि हे फुलं आपले सेट झाले, खालचे फुलं पूर्ण ड्रॉप होऊन गेले. आता विचार करू शकता एका झाडाला किती फुटवा आहे, या पद्धतीने आपण तिथं नियोजन धरलेलं आहे. आता त्याच्या बाजूचं झाड बघू शकता, बघा तीच पद्धत आहे. ह्या ठिकाणी बघा तुम्ही, तुम्हाला फुल निघायला दिसतंय का खाली या ठिकाणी असे फुलं निघायला झाडाला चालूच आहेत. आता आपण फवारणी करून पाच दिवस पूर्ण झाले आहेत, ह्याचा अजून दोन दिवसांना आपल्याला रिझल्ट खूप सुंदर दिसणार आहे. आता तुम्ही म्हणताल कडकडनच फक्त, तुम्हाला आतमध्ये पण मी दाखवतो, आतमधली पण परिस्थिती तुम्ही बघू शकताय, अशा पद्धतीने विषय येतो. ह्या ठिकाणी बघा तुम्ही, दिसते फुलं निघालेले हे. कारण जे काय आपण मित्रांनो करतो ना ते रिलेटी जे आपल्या ऑन the spot प्लॉटवर जे काही काम केलेलं असतं तेच आपण दाखवत असतो, त्याचं काय फेक झोलझपाटे असं काही नाही आहे. आणि आपण औषधाचे पूर्णतः घटक सांगून औषध वापरण्यासंदर्भात शिफारस करत असतो. आपण कुठल्या कंपनीची जाहिरात करत नसतो, फक्त घटक सांगतो जे की कुठल्याही कंपनीची तुम्ही घेऊन वापरू शकता. या पद्धतीने आपलं नियोजन असतं. आता काही जण म्हणतील ह्याचा जरा थोडीशी वाढ वाटते. मित्रांनो वाढ झाली कामन झाली, तर पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे ॲक्सिड नायट्रोजन झाल्यामुळं थोडीशी वाढ झाली. हाच थोडासा प्रॉब्लेम झालेला, कारण पावसाच्या पाण्यामध्ये जर वाढ जास्त होत असेल तर त्याला आपल्याला काय करता येत नाही. पाऊस उघडल्यानंतरच आपण त्याला दाबादाबीचं प्रकरण करू शकताय. या पद्धतीने त्याचं नियोजन धरायचं आहे. आपण बघू शकता कोणतरी ट्रॅप लावलेले आपण खाली निघून गेलेले आहेत. ते आपले स्पोडोप्टेरा आणि हेलिकॉर्पाचे पॅ ट्रॅप, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रमाणामध्ये किडीचं जे नर किडी आहेत त्याचं प्रमाण वाढलेलं आहे, ते आतमध्ये सापडलेले आहेत आपल्याला. ते आता त्या संदर्भात पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देईन. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलं होतं मी की आपल्याला ते सीड प्रोडक्शनचा प्लॉट असतो त्याच्यामध्ये भेसळीचे झाडं, आता काही चुकून एक कुरडूचं झाड आलेलं आहे, असे झाडं उपटून आपल्याला बाजूला काढायचे आहेत आणि शेताच्या बाहेर फेकून द्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला त्याचं नियोजन धरायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला नियोजन धरायचं आहे. कुठल्याही कंपनीचं तुम्ही औषध वापरा, पॅक्लोबुटाझोल, रिझल्ट तुम्हाला चांगला मिळेल. आणि कोरॅनिटिप्रोल जे आळीसाठी तुम्हाला म्हणलेलं होतं ना, तेही तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. त्याच्याऐवजी तुम्ही अँडॉक्झाकार्ब जुनं आवांट यायचं ते पण आता मार्केटमध्ये उपलब्ध आहे, अँडॉक्झाकार्ब नावानं मिळतं ते वापरू शकता. किंवा कोर प्रायमावी मिळतं, त्यात कोरॅनिटिप्रोल चौतीस टक्के असतो, ते तुम्ही वापरू शकता. या कुठल्यापैकी एखादा आळीनाशक वापरा आणि रिझल्ट चांगले मिळवा. फक्त शेवटच्या फवारणीमध्ये बुरशीनाशक किंवा एखादं टॉनिक वापरण्यापेक्षा पॅक्लोबुटाझोल चाळीस टक्केचं औषध वापरलं तर जे रिझल्ट आपल्याला शंभर टक्के चांगले मिळून जातील, जे की तुमच्या स्क्रीनवर तुम्ही पाहताय. मागची बाजू पहा, इकडली बाजू पहा, दोन्हीमधला फरक तुमच्या लगेच लक्षात येतोय. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. अशीच शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.